ॐ अं अंगारकाय नमः. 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 ॐ अं
ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. ॐ ध्यानम्. महागणाधिपतये नमः. देवताभ्यो नमः. ब्राह्मण साहाय्येन श्री
ब्राह्मण साहाय्येन श्री
भौम देवतानां प्रीत्यर्थ धरणीगर्भ संभूतम विद्युतकांती.
भौम देवतानां प्रीत्यर्थ धरणीगर्भ संभूतम छत्रपती शिवाजी महाराज की.
जय देवा जय देवा जय शिवपुत्रा जय भूमिपुत्रा ऋणहर्ता धनदाता सुरमंगळ देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिवपुत्रा जय भूमिपुत्रा ऋणहर्ता धनदाता सुरमंगळ देवा जय देवा जय देवा.
हाय गोल्डन गाईज फॅमिली, तर आम्ही आज आलो आहे जळगाव अमळनेर इथं. इथं मंगळ ग्रहाचं मंदिर आहे. तर आज आम्ही जी पूजा केली आहे ती शांतीसाठी केली आहे. गुरुजी, आम्ही जी पूजा केली आहे आणि आम्ही इंस्टाग्रामला पण आमच्या टाकणार आहे, पण खूप लोकांना माहिती नाही मंगळ ग्रहाचं मंदिर कुठे आहे. हे विश्वातलं एकच मंदिर आहे. गुरुजी, आज जी पूजा केली आपण कशासाठी केली?
आज जी विशेषतः मंगळाबद्दल सांगतो, मंगळाचा संबंध हा रेती, माती आणि शेतीशी येतो. मग रेती, माती आणि शेती जर म्हटलं, त्या संबंधित कार्यामध्ये जो काही कार्य करतो तर त्याने या ठिकाणी येऊन नक्कीच पूजा केली पाहिजे. त्याला त्याच्यामध्ये अधिक उन्नती त्याला दिसून येते. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये प्रथम, चतुर्थ, सप्तम, अष्टम आणि द्वादश या स्थानामध्ये जर कधी मंगळ आला तर त्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी येऊन जर पूजा केली तर त्यांचा मंगळ हा नक्कीच कमी झालेला त्यांना दिसून येतो. विशेषतः मंगळाबद्दल थोडक्यात सांगेल. मंगळ ग्रह हे ग्रहांचे सेनापती आणि सेनापती की जसं सेनापतीचा स्वभाव असतो की जर त्याच्या मनासारखं झालं नाही तो हातामध्ये चाबूक घेतो. सेम मंगळ भगवान सारखाच त्या मंगळवाल्या व्यक्तीचा स्वभाव असतो. जर त्याच्या मनासारखं झालं नाही तर तो हातामध्ये नाही तर तो मुखामध्ये चाबूक घेतो. आपल्या मराठी भाषेमध्ये आपण दोन शब्द जाणतो, तोंड आणि थोबाड. तोंड म्हटलं हा प्रेमाचा आहे आणि थोबाड म्हटला तर हा क्रोधाचा आहे. जर आपल्याला थोबाडाचं रूपांतर जर तोंडामध्ये करायचं असेल तर नक्कीच मंगळ देवतेची उपासना, मंगळ देवतेचं नामस्मरण, मंगळ देवतेची पूजा ही आपण इथे येऊन नक्कीच केली पाहिजे. आज जी सनीबाईंनी जी काही पूजा केली, त्यांनी जप अनुष्ठान केलं, मंगळदेवांचं तद्दशांश हवन देखील केलं, त्यांना जो अनुभव आला ते आपल्याला नक्कीच सांगतील.
गुरुजींबरोबर पूजा करून एवढी मजा आली. मी खूप, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, नवचंडी केली, गणेश याग केलाय, रुद्र अभिषेक केलाय आणि आज मी मंगळग्रहाच्या इथं आम्ही हवन केलं. पण गुरुजींकडे एक सगळ्यात मोठं टॅलेंट असं होतं की गुरुजी सिंगिंग पण करत होते, ढोल बी वाजवत होते, हवन पण करत होते, जप पण करत होते, मंत्र पण बोलत होते. एवढं प्रसन्न वाटलं आज पूजा करून. आणि मी लवकरच माझ्या इंस्टाग्राम आयडीला अपलोड करतोय. तर जेवढी पण गोल्डन गाईजची फॅमिली, मी का आलो असेल, प्रीती तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, खूप चिडकी आहे. आणि गुरुजी माझे जे सोमेश्वर गुरुजी, त्यांनी सांगितलं की सनी, तू एकदा मंगळग्रहाच्या मंदिरात जाऊन ये, अमळनेर जळगाव इथे आहे ते. तर त्यासाठी मी आज आलो होतो. शॉर्टकटमध्ये सांगतो, म्हणजे गुरुजींनी खूप लॉंग कटमध्ये सांगितलं, मी शॉर्टकटमध्ये सांगतो की ज्यांची वाईफ जरा जास्त चिडचिड करते त्यांनी तर नक्कीच या.